आजी, घराचं काम कसं चालू आहे?
आजी तर न्यायची काम करते आता घरातलं.
आजीचं काहीतरी वेगळंच असतं.
तुला मजा करते.
हे पाहू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल घर कसं होतं आणि आत्ता बघा कसं आहे. कोणाची? माझी? मला हे भेटलं होतं मारुती साने, मग त्यांना घेऊन आलो. हा देव काय बरी आहेस का? सारखं सारखं मी तुम्हाला दाखवेल गावचं वातावरण. नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, गावी निघालोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आमच्या घराचं काम चालू आहे, गावच्या घराचं काम चालू आहे. आणि तर आता खूप दिवसानंतर परत चालू आहे गावी, काम चालू आहे. आता त्यावेळेस तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की पूर्ण कौलं वगैरे वासा वगैरे काढली होती. तर आता ह्यावेळेस आता सिमेंटचं बांधकाम वगैरे चालू आहे, वरती पत्रा टाकायचं आहे, लोखंड वगैरे पडणार आहे. तर त्यासाठी आम्ही चाललोय दोन दिवसासाठी गावी. तर त्याचेच एक व्लॉग शूट करणार आहे आणि जास्त काही शूट करणार नाही म्हणजे जातानाचा. आता आम्ही वाईमध्ये थांबेल तर तिथं थोडं शूट केलं तर, नाहीतर मग डायरेक्ट गावामधलेच व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. तर मित्रांनो, आता वाईमध्ये थांबलेलो आहे आम्ही नाश्ता करण्यासाठी. इकडे पाहू शकता नाश्ता पाहू शकता. महाबळेश्वरमधील धुकं बघा मित्रांनो, अप्रतिम असं दृश्य हे तुमच्या समोर सादर करीत आहे. खूप छान वाटतंय, थंड एकदम.
हो.
मित्रांनो, फायनली गावामध्ये पोहोचलोय. मध्ये काही जास्त शूट नाही केलं, कारण की खूप जणांचं म्हणणं आहे की तू गावात गेल्याच्या नंतर शूटिंग काढत जा आणि मध्ये तू कुठं सी एन जी भरतो, कुठं काय खातो पितो ते दाखवत जाऊ नको, आम्हाला गाव बघायचं फक्त. तर त्याच्यामुळे डायरेक्ट जास्त शूटिंग करत नाही बसलो, डायरेक्ट गावात येऊन आता चालू करतोय. तर गावचं वातावरण बघा, मस्तपैकी पाऊस पडून गेलेला आहे. इकडे बघू शकता खाचऱ्या वगैरे सगळे भरलेली आहेत, मस्त गावचं वातावरण, पाऊस पण बऱ्यापैकी भरलेला आहे वरती. आणि आता चला घराचं काम कसं चालू आहे आता ते तुम्हाला दाखवतो. आणि आज गावातले पण व्हिडिओ काढणार आहे, कारण की मला खूप जण म्हणले तुझंच घर दाखवतोय फक्त, आमच्या घरांचं काय व्हिडिओ दाखवत नाहीस, गावातले व्हिडिओ दाखवत नाहीस. तर चला, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, पूर्ण कौलं आणि वासा बिसा काढून झाले होते. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात आमचा नाना इकडं आजी बसली आहे बघा. नेहमी मित्रांनो आल्याच्या नंतर हौशाई आमची हिता असायची, पण आज हौशाईच्या दरवाजाला लॉक लावलंय कारण की हौशाई आपल्यातून निघून गेली आहे. खूप दुःख वाटतंय. आणि हे आमची आजी. आधी भेटला का?
काय तर तिकडे गेला, तिथं दिसला म्हणून गागतोय तर तिकडे गेला तिची अंगणात.
आधी कुठं? पाहू शकता आपली आजी. आजी खूप दिवसानंतर भेटले. आजी घराचं काम कसं चालू आहे?
आजी तर न्यायची काम करते आता घरातलं,
आजीचं काहीतरी वेगळंच असतं.
पुन्हा मजा करते.
हे पाहू शकता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल घर कसं होतं आणि आत्ता बघा कसं आहे.
नाही कसं काय आला?
नाऱ्या घराची देखरेख करायला आलाय. अरे हे दोन्ही पिलर तोडलेत बरं.
दोन्ही आता घरात शिरणार केवढंसं वाटतंय घर.
दीपू ओ दगडू बाबा, चालू आहे चालू आहे. तू दिसतोयस का नाही काय माहिती. इकडे पाहू शकता हे परदेशचं घर. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अण्णाचं घर दाखवत असतो, परदेशचं घर दाखवत असतो. आणि इकडं पाहू शकता वातावरण हिरवगार वातावरण झालेलं आहे, खूप छान वाटतंय. हे पाहू शकता भातं पेरले, त्याच्या वाफा पण आलेल्या आहेत. हो सोन्या आय बरेच का जिजाय? हो नाही, मी नाना आणि भोरे आलोय. पाऊस पण चालू झालाय बारीक बारीक. उद्या घरातला नजारा बघू शकता आपले पांडू शेठ.
हे वया जरा बंद करा बाबा नू, जरा बंद करा, असलं काय करू नका.
आणि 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 काय करू ते सांग, मग करतो.
हे जरा बंद करा. हा, एवढं साहेब होऊन आपल्याला जमत नाही हापश्या.
तू ग बस आपला.
एवढी का मोठी होती खिडकी?
हम्म? कुठली?
तिथेच मोठी होती.
नाही अजून लेवल होईल ना, लेवल मध्ये अजून लहान होईल, एवढी एवढी लेवल येईल अजून.
इथे दोन काढणार होतो ना.
मित्रांनो बांधकाम चालू आहे, मिस्त्र्यांचं आता जेवायचं टाइम झालाय, तर जरा गावातून फेरफटका मारूया. हे पाहू शकता हे अंकुशाच्या घरापाशी आलोय आणि बघूया भाग्या आहे सोन्या आहे आमच्या काय करतायत. तर हे मधला वाड.
काय रे बाबा, बरं आहेस ना?
हा <laughs> बरं आहे.
बरोबर चालली.
सायली का लपते? बरी आहेस का तू? पाय बरा आहे का तुझा?
बरं आहेस का तू?
मी बरा आहे, तू बरी आहेस ना?
हो बरी.
ही आमची भाग्या आहे, जिजा आहे.
हा सवय काढली.
गरज असेल त्या बाया म्हातार बायाचा काढलाय ना भाकरी घालताना.
नाही, सगळी माणसं बघतात आपल्या गावातली. हा
भाकरी घालताना काढलायच ना.
हम्म हे मधला आवाड, आमच्या गावातलं हे मधला आवाड. हे अरुणचं घर, इकडं अंक्यादा, हे बाळूबाबा. हे पाहू शकता आमच्या भैर्याबाचं मंदिर. आणि इकडं आंब्यांचे कलम, कळंबी आंबा लावलेले आहेत विठोबा त्यांचे. मागच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल, मागचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, सगळं पूर्ण लाल लाल माती होती इकडं. आणि आता पूर्णपणे हिरवगार झालेलं आहे गाव आमचं, मस्त एकदम. मित्रांनो हे पाहू शकता इकडं इकडं पाईपलाईनचं काम चालू आहे. म्हणजे इकडून पाण्याची जी गावातली पाईपलाईन आहे ती पाईपलाईन इकडून जाणार आहे. तर त्याचं इकडं बांधकाम चालू आहे. हे पाहू शकता हे कामगार आहेत. आणि ही आपली शाळा, जिथे लहानाचं मोठं आलो इयत्ता चौथीपर्यंत. इकडं आपल्या महाराजांची मूर्ती. आणि ही पाहू शकता इकडं पाण्याची लाईन आली आहे. गावातल्या मुलांना समजेल कुठनं लाईन आली आहे ती, त्यासाठी व्हिडिओ. काय मागाशी आलो, मागाशी आलो अगं.
पावसाच्या आधी आली हो.
हा पावसाच्या आधी ती सर पडली त्याच्या आधी.
हा मग आणि आम्ही तिथे वाट बघतोय.
कुठं कुणाची?
आता हा
माझी? मला हे भेटलं मारुती साने, मग त्यांना घेऊन आलो.
अरे का
हा देव काय बरी आहेस का? यांच्या गल्लीतनं बघा ही पाईपलाईनची कनेक्शन येतं इकडून. ह्या वर्षी पाण्याचा काय जास्त तुटवडा पडला ना?
हो कशी आहे?
नाही जातो, पाऊस आला आता. मित्रांनो समोरचा डोंगर पाहू शकता, हळूहळू धुक्यामध्ये आता हरवत चाललाय. हे असं गावचं वातावरण मस्तपैकी धुक्याने हरवलेलं.
काय करायचा चिपटाचा
इकडं वासंती आहे,
नाही केलं तर काय होतं? सगळ्यांचं हे काढू.
हो ना. इकडं मुंगत्या पाहू शकता, इकडं तांब्याचा अंडा धुतीये.
भरलेला सरला कुठं? हा
संतोषाचा टायर नेला वाटतं कोणी.
काय आता
मिरूक निघाला नाही अजून.
अर्धाडा नवर रोहिणी.
रोहिणी.
हा त्याच्या मागणं मिरुग निघल,
हम्म
मिरगाचच राखणार त्याच्यात.
आता मिरूक नाही चालू झाला काय?
नाही.
की कोंबड्यांनी बघा सगळी एकत्र कोंबडे आलेत. आता ह्यांचा एकेकाचा आता डाव येईल. आता एकेकाचा आता मिरूक आलाय, आता डाव येईल एका एकाचा. <laughs> आता पहिला कोणाचा येतोय काय माहिती. मस्त एकदम जाणते आहेत कोंबडे आमच्या सरपंचांचे. सरपंच तुमचेच आहेत ना हो? मस्त आराम चालू आहे पावसा पाण्यातनं. पाऊस बघा, वातावरण बघा मस्तपैकी चेंज होतंय. हे आपलं घर इकडं बांधकाम चालू आहे.
पडतोय आणि वातावरण बघू शकता, पूर्ण गावाच्या बाजून धुकं पसरलंय. मस्त छानसं असं वातावरण झालंय. तर जरा पाऊस चालू आहे तर मंदिरामध्ये जातो. कर वाढला आणि इकडे बघा धोंड्याबा आणि हिंदू आहे रिक्षा करून आलेत. आणि इकडं आपले जे पायपाचं काम चालू आहे ते माणसं सगळी जेवायला बसलेत, कामगार लोक. आणि बाहेर पाऊस बघा, पावसाचं वातावरण आहे, जबरदस्त पाऊस लागतोय आणि पूर्ण धुक्याची चादर पूर्ण गावावरती पसरली आता. मग बरं आहे हो ना हिंदू आहे?
अरे पोरं बरी आहेत का?
आणि तिसरी पिढी चौथा लागा
पोरं बरी आहेत. ते बोरायला भेटतो की ऋतिक.
अं, ऋतिक भेटतो पण अं, ती पोरगी तुझी बायको बरी आहे का? ती माझी खास लेक नात आहे.
माझी बायको माझी बायको बरी आहे.
हा.
का थोड्या साला बाहेर
हा <laughs> माझी बायको ना
अरे
गावातली आहे, बाहेरची नाही आणली.
पाहायची नाही. आता आबा पिकत होता, त्या आबा दिला त्याची ओळख धरली.
मला सारखी म्हणायची आजे मला काय नको आंबे दे. आजी तू म्हणे नाही ओळखली, तू नाही ओळखली, तुला नाही तिला सांग मला तुला विचारलं मी.
हा हा नाही नाही, हे पाईपलाईनचं काम चालू आहे ना आपल्या नळाचं.
मग तिकडे इथं अं, गाडी ठेवून आलाय तर.
आपल्या भैरवाचं मस्त दर्शन घेऊया. बाहेर पाऊस लागतोय, खूप प्रसन्न वाटतंय मंदिरामध्ये. मस्तपैकी बत्ती चालू आहे इकडं. बा भैरवा, आई जोगेश्वरी, सर्व गावाला सुखरूप ठेव. पाऊस आता हळूहळू उघडत आलाय, परंतु गावाचं दृश्य बघा, नयनरम्य दृश्य आहे. हळूहळू पाऊस उघडत आलाय तसं तसं परत बाष्पीभवन होतंय, त्यासाठी परत धुकं वरती आलंय. आणि पलीकडची तर घरं दिसेनाशी झाली आहेत. मस्त वातावरण गावचं. सारखं सारखं मी तुम्हाला दाखवेल गावचं वातावरण. हे दोघं घरी होतात, हे नाऱ्या, हे दोघं घरी होतात आणि मी पावसात इकडेच अडकलो होतो. पाऊस जसं कमी झाला तसे हे दोघं पण आलेत. मस्तपैकी गावचा आनंद. ते आमच्या भाऊ आणि दिनादा आलेले आहेत पावसा पाण्यातनं.
हा.
भाऊ काय म्हणणं आहे का तुझं या
त्याला त्याला तेच काम आहे, फक्त आमचा व्हिडिओ दाखवायला.
<laughs>
दुसरं काही येत नाही.
बस.
गावच्या वातावरणाबद्दल काय म्हणशील तू?
हे काय नाही, वातावरण चांगलं आहे, एक नंबर.
वातावरण म्हणजे देवाचा कागद राहणार टाकायचा तो बघा म्हणा का नाही. हा,
आमच्या गावचे पुजारी आहेत हे,
त्यांचं म्हणणं तेवढंच आहे,
त्यांचं
कागद टाका.
कागद टाका. वर गळतंय सगळं.
चला घरी. आता मंदिरामध्ये आलो होतो, जरा गावातला फेरफटका मारला आणि आता घरी जायचे. भूक लागले भरपूर, पाऊस पण उघडलेला आहे, आता कामगार पण काम चालू करतील. तर गावाला मस्तपैकी धुक्यान पांघरलंय पूर्ण, आजूबाजूचा परिसर पूर्ण.
हे
ह्या काय बाग्या का काय
बघे नाही ने की कालवणाला.
बघू, एक गोड गार आहे का? हे बघू शकता घराचं बांधकाम इकडं वरती खूप उंच झालेलं आहे. जो जेवढा कलर आहे तेवढं पहिलं बांधकाम होतं. खूप छान वाटतंय, मस्त एकदम. जेव्हा गावचं घर होईल, राजवाडा हा आमचा. आणि हे बघू शकता आमच्या लग्नाचं मी ही पेंटिंग केली होती, हे पूर्णपणे आता कोसळली आहे. इकडं नेहमी आलो तरी मी मागे पण बोललो, इथं आल्याच्या नंतर इथं आमच्या हौशाई बसलेली असायची, तिची आठवण मात्र कायम लक्षात राहील. आणि आता बघा तुम्हाला घराचं दृश्य दाखवतो. ही आणि ही मधली खोली आमचा हा हॉल. आणि आता वरती इकडं हे जे I B M I B M टाकलेले आहेत त्याच्यावरती आता आता लोखंडचं काम चालू होईल. इथं आमचा पहिला देवारा होता आणि हे मागचा दरवाजा, हा आमचा किचन. मस्त ऐसपैस वाटतंय आता, आवाढव्य वाटतंय घर, खूप छान वाटतंय. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल घर कसं होतं अगोदर, पूर्ण लाकडाचं बांधकाम होतं, पूर्ण लाकडं होती वरती. आणि आता मात्र एकदम मनमोहक दिसतंय. घर बांधल्याच्या नंतरची पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. मित्रांनो घराचं बांधकाम एकदम मस्त झालेलं आहे, म्हणजे अजून आत्ताचं पन्नास टक्के काम झालेलं आहे. आता खाली लादी येईल, वरती पत्रा येईल आणि त्याच्यानंतर अजून मस्त एकदम बांधकाम वाटेल. तर गावातनं फेरफटका मारला घराचं तर तुम्ही बघितलंच. तर आता मस्तपैकी जाऊन जेवतो. आता आजीने काहीतरी जेवण बनवलं असेल. आमचा नाना आणि आधी आधीची चप्पल बघा आजीने कशी टाकली, हे बघू शकता, ह्या टपामध्ये टाकली आहे उक्रमत. त्या आजीचं प्रेम आहे नातवावरचं, आधीवरती खूप जीव आहे आमच्या आजीचा. आणि हे पाहू शकता आजी,
होयच करून राहा, काय करू नका.
ही बघा आजी. काय करू आता, ते आम्ही घरामध्ये राहतोय. इकडे पाहू शकतो हे डाराडूर चालू आहेत, मस्तपैकी घोरतायत.
काल इथनं गेले होते, एक किलो साखर बाईन आणली होती, ती कधी सोपली तिथं दीड किलो साखर बी आणली. हां, आणि आणि एक किलो साखर दिली ती किती दिवस पुरवायची?
बरं चल जेवायला ते मला. अगं आणतो संध्याकाळी गेलो की.
आता संध्याकाळ राहिली. हे बघ, हे कसं करायची मी सांग मला तू.
हे बघा आमच्या आजीचा पाय बघा.
हं?
कोण चांगला जालिम डॉक्टर असेल तर तेवढं सांगा, कारण इकडं आड कापडं पितलवाडी पोलादपूर काहीच नाही राहिलं.
हे बघ काय झाले.
सगळ्या डॉक्टरांची भर केली आजीन, जवळपास एका एकाला टोपलीवर पैसा दिला असेल. आता पाय कर की खाली, आता अवघडल नाही तर बघितलं आता मी पाय.
कोणला सांगतो कोणी?
शिंदे डॉक्टरचा वरचा माळा तूच वाढवून दिला असेल.
शेतकर
शिंदे डॉक्टर जो आहे ना, त्याचा वरचा माळा आता वाढवलाय वरती, त्याने डबल केलंय.
ती वर मायाची दुसरी माणसं आहेत बाहेर.
हा का? त्याचा पन्नास टक्के तूच पैसा दिला असेल या दवाखान्यात जाऊन.
भांडीवाला भांडीवाला परवा कदर आली मग मोरिवले डॉक्टर तिथे गेलो. दोन दिवस तिने पाव गोळ्या ते हे जरा वाईस कमी आलं होतं वरचं. हे बघ.
शकता भाकरी आणि मस्तपैकी झुणका, बटाट्याची भाजी, डाळ भात अजून टॉवेळात गुंडाळून. तर मित्रांनो, दुपारचं जेवण वगैरे दुपारी झालं मस्तपैकी आणि थोडे झोप वगैरे घेतली, कारण पाऊस कंटिन्यू लागत होता, त्याच्यामुळं काय काम वगैरे पण काहीच केलं नाही. आणि आता मित्रांनो संध्याकाळ झाली, तुम्हाला एकदा संध्याकाळचं वातावरण दाखवतो. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी तांबडं तांबडं झालंय पूर्ण, हिरवं हिरवं तांबडं तांबडं कॉम्बिनेशन. हे घराचं आपल्या आता चालूच आहे.
घर बनायला चालू आहे.
हम्म. एकदम शांत वातावरण, शहरापासून खूप छान वाटतंय.
गावामध्ये कोणच नाहीये म्हणून आलो. गाव एकदम खाली खाली.
नेटवर्क पण नाही आणि हा आलाय.
नंतर त्याचा शिमग्याला नंतर बघ किती येईल.
मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवतो. हा ब्लॉग आजचा म्हणजे पुण्यावरून आलो तो प्रवासाचा व्हिडिओ होता आणि गावात आल्याच्या नंतर गावचं घर दाखवलं तुम्हाला थोडंफार आणि गावचं पावसाचं मस्तपैकी वातावरण. आणि आधी बघा हसतोय कसा. <laughs> आणि पावसाचं वगैरे वातावरण बघितलं तुम्ही, खूप मस्त वातावरण होतं.
एवढे लवकर व्हिडिओ एंड करतो.
तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या ओढ गावाकडच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि काय आवडलं, काय गावचं वातावरण ते नक्की कमेंट करून सांगा.
लाईक. बाय.